राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे. शासनामार्फत नमो योजनेसाठी एकोणीसशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याद्वारे लवकरच शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे चौदा लाख हेक्टरवरील पिकांना बसला फटका. तब्बल एकोणतीस जिल्ह्यातील सहाशे चौपन्न महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याची नोंद. सर्वाधिक पिकांचे नुकसान नांदेड जिल्ह्यात झाले असून बाधित जिल्ह्यांच्या याद्या तुम्ही येथे पाहू शकता. शासनाने सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवावी. वातावरणात झालेला परिणाम आणि येलो मोझॅक व्हायरसमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचे पीक यंदा घटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. यावर्षी पीक विम्याचे ट्रिगर रद्द केल्यामुळे शेतकरी सातशे कोटींना मुकणार. पिकांच्या विविध टप्प्यावर होणाऱ्या नुकसानीनुसार परतावे मिळणारे चार ट्रिगर शासनाद्वारे आता रद्द केल्याने यावर्षीपासून शेतकऱ्यांना पीक कापणीच्या आधारावर मिळणार नुकसान भरपाई. जिल्ह्यातील पाच लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळाली दोनशे चौतीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. मागील हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आता जमा झाली आहे. जीएसटी कर कपातीमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीला चालना मिळणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचे प्रतिपादन. सध्या जीएसटी स्लॅब कमी केल्याने कृषी क्षेत्रामध्ये वापरण्यात येणाऱ्या विविध साहित्य, अवजारे स्वस्त होणार आहे. ओबीसीत मराठा समाजाचा समावेश अन्यायकारक, ओबीसी समाज बांधवांनी निषेध नोंदवत केली जी आरची होळी. मराठा समाजात सरसकट ओबीसी कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी आता अखिल भारतीय ओबीसी महासंघाने केली आहे. राज्यात पुढील दोन दिवस पावसाची शक्यता. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज दिला असून रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून कोकण, मराठवाडा व विदर्भ यातील काही जिल्ह्यांना पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे. केंद्राने कापसावरील आयात शुल्कातून सूट देण्याचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवला. सरकारने कापसावरील आयात शुल्क रद्द केल्याने मोठ्या प्रमाणावर कापूस आयात होणार आहे. सामान्य नागरिकांना जीएसटी कपातीचा लाभ मिळणे गरजेचे, निर्मला सीतारामन यांचे प्रतिपादन. लाभ न देणाऱ्यावर होणार कारवाई करण्याचा इशारा.
ग्रामपंचायतीने आतापर्यंत कुठं आणि किती पैसा खर्च केला हे मोबाईलवरच तपासा. घरबसल्या आपल्या मोबाईलवरून ई ग्राम स्वराज्य ॲपवर बघता येणार ग्रामपंचायतीच्या सर्व आर्थिक व्यवहाराची नोंद. हक्क मिळाला, सहा हजारावर वारसांचा सातबारा जिवंत झाला. अनेक जिल्ह्यांमध्ये सातबारा उतार्यावरील मृत खातेदारांच्या नोंदी काढून त्या जागी हयात वारसांच्या नाव नोंदी लावण्यासाठीची जिवंत सातबारा मोहीम सुरू. सोयाबीनवर चक्रीभुंगा, येलो मोझॅक, चारकोल रॉटमुळे सोयाबीनचे पीक झाले उद्ध्वस्त. सोयाबीनचे पीक फलधारणाच्या टप्प्यात असताना येलो मोझॅक या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पन्न घटण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आता प्रत्येक शेतापर्यंत वीज, पाणी, रस्ता पोहोचणार. महसूल विभागाचा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळामध्ये राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा कार्यक्रम आयोजित.